कवठेमहाकाळ येथे बी के अँड सन्स फर्निचर कंपनी उद्घाटन समारंभ ज्येष्ठ धन्वंतरी डॉक्टर विजय काका कोरे यांच्या हस्ते संपन्न झाला. कवठेमहाकाळ शहराच्या वैभवात आणखीन एक भर. श्री महाकालीच्या व बालाजीच्या आशीर्वादाने आम्ही कवठे महाकाळकरांच्या सेवेसाठी कवठे महाकाळ शहरातील एम I D C मध्ये सर्व प्रकारचे interior furniture, particle board, woodwaste board व प्लायवूड बोर्ड तयार करून होलसेल रेटमध्ये उपलब्ध करून ग्राहकांची सेवा करण्याचे उत्तम काम होईल. ग्रामीण भागात असे उद्योग निर्माण झाल्यामुळे तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्याचे महान काम या माध्यमातून झाले. तरुणांनी लघु उद्योग करून स्वावलंबी बनावे, असे उद्घाटनाच्या वेळी डॉक्टर विजय कोरे यांनी आपल्या मनोगतात सांगितले व शुभेच्छा दिल्या. महाकालीचा आशीर्वाद सर्वांना मिळतो, फक्त प्रयत्न करावेत म्हणजे यश मिळते, असे उद्योग समूहाचे संचालक दत्ताजीराव चव्हाण म्हणाले. संचालक हितेश रामगडे यांनी एम I D C मध्ये होणाऱ्या उत्पादनाची माहिती दिली. यावेळी गजानन कोठावळे, मिलिंद कोरे, अनिल लोंढे, अजम मकानदार, ओकर पाटील, बाळासाहेब पाटील, मोहन माळी, विठ्ठल सुतार, बाळासाहेब जगताप, रेवण अण्णा मेत्रे, वैभव तेली, अनेक मान्यवर, मित्र परिवार, नातेवाईक उपस्थित होते.
आउटलेटची वैशिष्ट्ये असे आहेत की बऱ्याच ठिकाणी आपल्याला आउटलेट पार्टिकल बोर्ड्स चे प्रोडक्ट आपल्याला बघायला मिळतात, पण आम्ही या ठिकाणी अ, असा प्रयत्न केला आहे की पार्टिकल बोर्ड सोबत प्लायवूड प्लायवूडचे आयटम आणि अ, अगदी कमीत कमी रेटमध्ये आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न केला आहे. अगदी मार्बलचा जो डायनिंग टेबल आहे सिक्स प्लस वन सिक्स चेअरचा, तो मार्केट व्हॅल्यूला पंचेचाळीस हजार रुपयाच्या आसपास आहे, पण आम्ही होलसेलमध्ये तो आपल्याला आउटलेट प्राईस ठेवलेली आहे. ग्लास सिक्स प्लस वन म्हणजे सिक्स चेअर आणि डायनिंग टेबल मार्केट व्हॅल्यू साधारणतः पस्तीस हजार आहे, पण आम्ही या ठिकाणी साडेबावीस हजार ठेवलेला आहे. अशाच प्रकारे ठेवलेला आहे. अ, प्रत्येक वस्तूची अ, जी किंमत आहे आणि जी क्वालिटी आहे, अ, एकदम क्वालिटी मटेरियल देऊन त्याचा कमीत कमी रेट देण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. या ठिकाणचे पासून बनवलेलं फर्निचर आहे, पण अगदी वैशिष्ट्यपूर्ण, अगदी कुठेही तालुक्यात जिल्ह्यात मिळणार नाही अशा प्रकारचे फर्निचर आम्ही केलं आहे. आणि अ, बोर्डचे मटेरियल आपल्याला अ, प- बऱ्याच ठिकाणी बनवून विकलेलं किंवा मार्केटमध्ये मिळेल. Five years guarantee, one year mechanical पार्ट्सला one year replacement warranty, अशा पद्धतीनं अ, फक्त तीस हजारमध्ये, मार्केट व्हॅल्यू याची पंचेचाळीस हजार आहे, पण फक्त तीस हजारमध्ये आम्ही company outlet three door double डोअरचं three piece कपाट आम्ही या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतो आहे. या सातचा बेड आहे, टेपर बेड.
मार्केट व्हॅल्यू याची पंचवीस ते तीस हजार, पण आउटलेट प्राइस आमची वीस हजार आहे. हा पाच फुटी बेड आहे, हा चार फुटी बेड. अशा प्रकारे ॲज पर ऑर्डर तुमच्या आवडीनं, तुमच्या आवडीनुसार आम्ही बनवून देण्याचा प्रयत्न आउटलेटच्या माध्यमातून, आमच्या प्रोडक्शन टीमच्या माध्यमातून करत आहोत. अ, प्रकारे आज भरघोस असा आम्हाला आज प्रतिसाद मिळालेला आहे. अशाच प्रकारे इतर येणाऱ्या भविष्य काळातही तुमचा प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
आज बी के अँड सन्स या नवीन आउटलेट चालू केलं. या आउटलेटसाठी त्यांनी फार कष्टातून हे बी के अँड सन्स उभा केलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्व सर्वांच्या त वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आदरणीय दत्ता आणि त्यांचे वडील, त्यांचं कुटुंब या सर्वांना यापुढील काळात या बी के अँड सन्सच्या माध्यमातून समाजाची सेवा करता करता आपला उद्योग वाढवण्यासाठी आमच्या सगळ्यांच्या कायम शुभेच्छा राहतील. धन्यवाद.
या बी के अँड सन्स या उद्योगासाठी कंपनीचे नवीन आउटलेट आज सुरू केलेलं आहे. या नवीन आउटलेटच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण इथं आलेलो आहोत. तर आमच्या सर्वांच्या या उद्योगासाठी शुभेच्छा आहेत.
के अँड सन्स या गेली वीस वर्ष झालं फर्निचर क्षेत्रात कामकाज करत आहे आणि त्यांचं ह्या हे जे का कार्य चालू आहे हे अगदी विश्वासार्ह पद्धतीने त्यांनी गेली वीस वर्षे कामकाज करून आज एक नवीन आउटलेट त्यांनी तयार केलेलं आहे. आमचे मित्र दत्ताजी चव्हाण यांना आम्ही ह्या नवीन उद्योग उद्योगास आमच्या पूर्ण शहराच्या वतीनं शुभेच्छा देतो. तसेच त्यांच्या पाठीमागं भक्कम असणारे त्यांचे वडील यांचा यामध्ये मोलाचा वाटा आहे आणि यात कुटुंबास आणि या उद्योगास आमच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी Missus Mujawar, Mujawar madam, Mujawar classes, Kavathemahankal. आज बी के अँड सन्स यांनी एक नवीन इनिंग सुरू केलेली आहे, फर्निचर वर्कशॉप प्लस सेल्स. याला आमच्यातर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि बी के अँड सन्स फर्निचरच्या आउटलेटचं, भव्य अशा आउटलेटचं उद्घाटन इथं संपन्न झालं. खरं म्हणजे दोन हजार चारमध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये दत्ताजीराव चव्हाण यांनी बी के अँड सन्स एक छोटंसं फर्निचरचं दुकान, साहित्य विक्रीचं दुकान चालू केलं आणि त्यानंतर एम I D सीमध्ये एक चार वर्षापूर्वी फर्निचर निर्मितीची फॅक्टरी उभा केली.
अतिशय मनमिळाऊ स्वभाव असल्यामुळं दत्ताजीरावचा आणि सं मोठा जनसंपर्क असल्यामुळे अल्पावधीतच प्रतिथयश उद्योगपती म्हणून त्याचा नावलौकिक झाला. अतिशय दर्जेदार फर्निचर आणि साहित्य बी के अँड सन्समध्ये मिळतं.
वीस वर्षात त्यांनी व त्यांच्या वडिलांनी जी मेहनत घेतली, त्या मेहनतीतून उद्योग हा एवढा मोठ्या प्रमाणात वाढला गेला की दे तालुका, तालुक्याबरोबर जिल्हा, जिल्ह्याबरोबर राज्य असा विस्तार या उद्योगाने, उद्योग क्षेत्राने केलेला आहे. आणि बी के अँड सन्सचं नाव आज आपण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरही आपल्याला ऐका बघावयास मिळतं.